शेठ एन.के.टी. वाणिज्य महाविद्यालय, शेठ जे.टी.टी. कला महाविद्यालय, ठाणे यांनी मुंबई विद्यापीठाच्या सहकार्याने शैक्षणिक वर्ष 2025-26 साठीची आंतरमहाविद्यालयीन बुद्धिबळ स्पर्धा 25 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित केली होती. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. आपले कौशल्य, एकाग्रता आणि रणनीतीपूर्ण विचार प्रदर्शित करण्यात आले. स्पर्धेचं उद्घाटन डॉक्टर दिलीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी आयोजित समितीने मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार केला. आपल्या भाषणामध्ये प्राचार्य डॉक्टर पाटील यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली व उत्साह वाढवला. क्रीडांचे, विशेषतः बुद्धिबळासारख्या मेंदूच्या खेळांचे शिस्त, संयम व समस्या सोडवण्याच्या कौशल्याच्या विकासातील महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी संपूर्ण वातावरण सकारात्मकतेने भरले होतं. मनोज गौळ यांनी कृतज्ञता व्यक्त करत औपचारिक आभार प्रदर्शन केलं. या स्पर्धेमध्ये झोन क्रमांक 3मध्ये विविध महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. 250हून अधिक विद्यार्थी या स्पर्धेमध्ये उतरले. यामध्ये 180 मुलं, 94 मुलींचा समावेश होता. विद्यार्थ्यांचा सहभाग बुद्धिबळ या खेळाबद्दल वाढती ओढ आणि त्यातून होणाऱ्या बौद्धिक व चारित्र्यात्मक विकासाचे महत्त्व अधोरेखित करणारा ठरला.
Ma'am to felicitate Rohini Madam.
थोडं क्रॉस हो सर. सर, तिथे तसे हो. हा.
I declare that the competition is open for purpose.
सगळ्यांनी इकडे बघा.
जय भगवान. NKT Mumbai विद्यापीठाच्या या आंतर झोनल क्रीडा स्पर्धांमध्ये बुद्धिबळ या ज्या स्पर्धा आहेत, या NKT महाविद्यालयाने यावर्षी आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धा मुंबई विद्यापीठाने असाइन केलेल्या आहेत. म्हणजे इथे आम्हाला मुंबई ठाणे या NKT महाविद्यालयाला या स्पर्धा आयोजित करण्याची संधी दिलेली आहे. ही संधी उपलब्ध हे करून घेताना आमच्या महाविद्यालयात विशेष करून आमचे जे शेठजी आहेत यांचे नेहमी आम्हाला प्रोत्साहन असत असते आणि त्या मॅनेजमेंटने, व्यवस्थापनाने आम्हाला या स्पर्धेसाठी जो कॉलेजचा जो हॉल आहे आणि इतर सर्व सहाय्य केलेचं पाठबळ माझ्या मागे दिलेलं आहे. म्हणून शिक्षकांच्या मदतीने आणि विद्यार्थी स्वयंसेवकांच्या मदतीने ही स्पर्धा आम्ही व्यवस्थितपणे पार पाडू. या स्पर्धेमध्ये 37 महाविद्यालयातून 270 स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. ठाणे झोनचे जे सेक्रेटरी आहेत बागेराव सर नंतर देशमुख सर यांनी या स्पर्धेचे आयोजन करण्यासाठी महाविद्यालयास विशेष सहकार्य केलेले आहे.
नमस्कार, मी doctor Yajneshwar Bagrao, physical director, Birla college Kalyan. Thane zone sports कमिटीचा मी तज्ज्ञ मार्गदर्शक आहे. मुंबई विद्यापीठाअंतर्गत ठाणे जिल्हा ठाणे झोन स्पोर्ट्स कमिटीच्या अंतर्गत जॉईंटली ऑर्गनाईज NKTT महाविद्यालय इंटर कॉलेजिएट चेस टुर्नामेंटमध्ये 37 महाविद्यालयांनी सहभाग घेतलेला आहे आणि 270 खेळाडू यात सहभागी आहेत. ही ठाणे जिल्ह्यामधल्या महाविद्यालयांची स्पर्धा आहे. यातनं जे खेळाडू निवडले जातील ते मुंबई विद्यापीठाच्या आंतरविभागीय स्पर्धेमध्ये खेळणार आहेत. ही स्पर्धा देखील NKT महाविद्यालय इंटरझोनल कॉम्पिटिशन देखील NKT महाविद्यालयाने ऑर्गनाईज केली. या ठिकाणी ठाणे, मुंबई, सबर्बन आणि कोकण अशा चार झोनचे 48 खेळाडू या ठिकाणी सहभागी होतील आणि त्यातनं मुंबई विद्यापीठाचा राष्ट्रीय स्पर्धेकरताचा संघ निवडला जाईल आंतरविद्यापीठ स्पर्धेकरताचा. NKT महाविद्यालय अनेक स्पर्धा दरवर्षी ऑर्गनाईज करतं. डॉक्टर दिलीप पाटील प्रिन्सिपल यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होतात आणि या स्पर्धेकरता महाविद्यालयाचे मॅनेजमेंट, सर्व शिक्षक, स्वयंसेवक यांचं खूप चांगलं योगदान असतं आणि त्यांनी ही स्पर्धा घेतल्याबद्दल विद्यापीठाच्या वतीने मी महाविद्यालयाचे, संस्थेचे आणि सर्वांचे आभार मानतो.